हो, राहून राहून द्या, राहून द्या. थोडं मागं.
त्यांचं आगमन झालेलं आहे. जे सत्कार मूर्ती आहे त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. चला रावसाहेब, चल रावसाहेब जोरात.
ते कायम त्रास आहे त्याचा, काय सांगायचं.
ए, खाली पहा, खाली. शेख शेख.
म्हणजे काम सोपं असतं असं नाही, पण आपण सतत कामात राहण्याची सवय, सतत कामात राहायची. एकही दिवस चाळीस वर्षामध्ये एकही दिवस सुट्टी घेतलेली नसलेला मी येतो सांगतो. सकाळी सात पासून अकरा पर्यंत चाललेलं असतं. सगळ्यांना आणि त्यांचा एकत्र उमेदवार मी संगमनेर तालुक्यासाठी, आपल्या संगमनेर मतदारसंघासाठी आहे. खरं म्हणजे मला या निव म्हणजे दोन हजार चारच्या निवडणुकीपर्यंत मी तालुक्यात असायचो. नऊ, चौदा, एकोणीस या तिन्ही निवडणुका, चोवीस या तीन निवडणुका, या निवडणुकांमध्ये मी खूप कमी वेळ हा आपल्या गावांना, तालुक्याला, मतदारसंघाला दिला. एकोणीसला तर मी काँग्रेसचा राज्याचा अध्यक्ष होतो, त्यावेळेसही सगळ्या राज्यात फिरावं लागत होतं. आता मी प्रमुख माणूस म्हणून मी सगळ्या राज्यात फिरतोय. सकाळी नांदेडवरून आलो.
संगमनेरला आल्यावर एक थोडी मिटिंग केली. पुन्हा इगतपुरीला नाशिक जिल्ह्यांमध्ये गेलो, तिथल्या सभा केल्या. परत आता उतरून पुन्हा शिर्डीला आता प्रियंका गांधी सतरा तारखेला सकाळी येत आहेत, त्या जागेची पाहणी करून शरद पवार साहेबांबरोबर कोपरगावची सभा केली. एका दिवसात किती सभा झाल्या? <laughs> आता उद्या सकाळी अशी अवस्था आहे की सकाळी शरद पवार साहेब हे राहत्याला येत आहेत, त्यांची सभा झाली तर मी एकदम जी उडी मारणार तर कोल्हापूरला जाणार आहे. कोल्हापूरला, कोल्हापूर जिल्ह्यातल्या.